सकाळचे 10 वाजलेले आहेत आणि गरमी देखील खूप होत आहे. तर मी या ठिकाणी थांबलेलो आहे रस पिण्यासाठी. तर या ठिकाणी आपली सायकल उभी केलेली आहे. या ठिकाणी दादा रस बनवतात. तर रस पितो आणि एक 22 किलोमीटर राहिलेलं आहे पणजी. तर पणजीला पोचतो लवकर. थोडं सायकलचं देखील काम करायचे आणि भेटतो तुम्हाला लवकरच. हर हर महादेव. हर महादेव, जय शिवराय. तुमचं सर्वांचं स्वागत करतो परत एकदा माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर काल आपण गावामध्ये प्रवेश केला आहे. गावामध्ये एक मुक्काम केला आहे. तर आता हे पेट्रोल पंपवाल्याने खूप मोठं सहकार्य केलं, आपल्याला परवानगी दिली होती टेंट लावण्यासाठी. तर त्यांचे मनापासून आभार. तर आता पुढं निघतोय, तर भेटतो तुम्हाला लवकरच. हर हर महादेव. हे पाहू शकता मित्रांनो, गावाचे रस्ते कशा प्रकारे आहेत. अशा प्रकारे जंगल आहे, पण जंगलात प्राणी नाहीत. आणि एक छोटासा घाट लागलेला आहे. तर घाट टाकलं चढतोय आपण. छोटा आहे, जास्त मोठा नाही. तर पणजीला पोचायचं आहे आपल्याला 1 ते 2 वाजेपर्यंत. सायकलचं काम करायचं. भेटतो लवकरच. हर हर महादेव. तर मित्रांनो, एक करमल घाट आहे. घाट तसा छोटा आहे, मोठा नाही. तर घाट लवकरात लवकर आपण क्रॉस करू आणि नाश्ता देखील करायचे. हे काय आहे मित्रांनो सांगा मला. या ठिकाणी शिमगा जो सण असते त्यासाठी मिरवणूक अशा प्रकारे काढतात बघ. त्याच्यामध्ये गणराय आहेत आणि रावण आहे, तर हनुमानाने देखील सर्व काही. आणि शिमगा जो उत्सव आहे खूप जोरात चालू असते सध्या. शिमगा उत्सवाचं हे आहे. तर अशा प्रकारे पाहू शकता तुम्ही. पुणे महाराष्ट्र, पुणे महाराष्ट्र. तर 10 किलोमीटर प्रवास करून चहा घेण्यासाठी थांबलो होता. आपण बिस्किट खातो आणि पाहू शकता या ठिकाणी काहीच नाही, लांब लांब. तर या ठिकाणी छोटंसं दुकान आहे, आपल्याला चहा पाहू शकता. तर चहा वगैरे पिऊन बिस्किटवर खाऊन परत प्रवासाला सुरुवात केलेली आहे. हे पाहू शकता अशा प्रकारे नजारे आहे. पूर्ण जंगलचा भाग आहे, परंतु प्राणी नाही, प्राणी खूप कमी प्रमाणात आहे. तर बघू लवकर लवकर पणजीला पोचायचं आहे. पणजीला सायकलचं देखील आपल्याला काम करायचं आहे. तर सायकलचं तेच आपलं प्रॉब्लेम, मागचं टायर जे हार्ड जाते प्रत्येक वेळी. तर बघूया पणजीला एक प्रोफेशनल दुकानामध्ये काम करूयात आपण. आणि पणजी तर आज पोचायचे. पणजीच्या नंतर एक 50 ते 60 किलोमीटरवर महाराष्ट्राची बाउंड्री आहे. जर झालं तर सायकलचं काम लवकर झालं तर महाराष्ट्र देखील आज पोहोचू शकतो, नाहीतर उद्या दुपारपर्यंत नक्की पोहोचणार. तर भेटतो लवकर. हर हर महादेव.
हे पाहू शकता, अशा प्रकारे रोड आहे गोव्याचा. आत्ता जरा व्यवस्थित रोड लागले मला, नाही तर बारीकच रोड होता. हे काहीतरी ब्रिज आहे वाटतं. आणि या ठिकाणी पाहू शकता गाडी आहे. अशा प्रकारे आपण प्रवास करत आहे. साईडला पूर्णपणे झाडे आहेत आणि ब्रिज आहे. सकाळचे 10 वाजलेले आहेत आणि गरमी देखील खूप होत आहे. तर मी या ठिकाणी थांबलेलो आहे रस पिण्यासाठी. तर या ठिकाणी आपली सायकल उभी केलेली आहे. या ठिकाणी दादा रस बनवतात. तर रस पितो आणि एक 22 किलोमीटर राहिलेलं आहे पणजी. तर पणजीला पोचतो लवकर. थोडं सायकलचं देखील काम करायचे आणि भेटतो तुम्हाला लवकरच. हर हर महादेव. हे आपल्याला या ठिकाणी राजस्थानचे भाऊ भेटले होते. ते राजस्थानचे आहेत आणि गोव्यामध्ये ते ऊसाचा रसाचं या ठिकाणी दुकान लावतात. वर्षातून 8 महिने ते या ठिकाणी गोव्यात या प्रकारे ऊसाचा रस विक्री करतात आणि वर्षातले 4 महिने घरी जाऊन आराम करतात. तर त्यांना भेटून देखील आपल्याला बरं वाटलं आणि भेटतो तुम्हाला लवकरच. हर हर महादेव. हे पाहू शकता मित्रांनो, मुंबईसारख्या सीलिंकचा जसा प्रकारे ब्रिज आहे तशा प्रकारे या ठिकाणी ब्रिज बांधलेला आहे. खरंच मुंबईची आठवण आली मला. मुंबईला जेव्हा मी ओला उबेरची गाडी चालवायचो तेव्हा सीलिंक ब्रिजमधून एकदा प्रवास केला होता. तर तशा प्रकारे मला या सीलिंकची आठवण आली त्या ब्रिजची. तर मित्रांनो, हे पाहू शकता आपण चित्रपटामध्ये पाहिले असते ना अशा प्रकारचे जहाज, तर आज मी ते माझ्या डोळ्यांनी समक्ष पाहत आहे पणजी या ठिकाणी. तर पणजीमध्ये आहोत आपण. या ठिकाणी पाहू शकता हे अशा प्रकारे ब्रिज आहे, सीलिंकसारखा ब्रिज आहे आणि हे समुद्र आहे. आणि तर मित्रांनो, हे पाहू शकता मोठे मोठे जहाज आहेत या ठिकाणी आणि पुढे जे दिसते ते ब्रिज आहे आणि आपल्याला लेफ्ट घेऊन मुंबईच्या दिशेने निघायचे. तर महादेव मित्रांनो, तर आम्ही आता गोव्याची राजधानी पंजिम या ठिकाणी आणि मी आता चाललो आहे मुंबईच्या दिशेने. तर मागून येत होतो, व्हेज काय भेटलं नाही आपल्याला, तर या ठिकाणी थांबलो आहे मी. हे आदित्य वडापाव आणि मिसळ डोसा आहे. या ठिकाणी मसाला डोसा ऑर्डर केली आहे, खातो आणि प्रवासाला सुरुवात करतो. सायकलचं काम करायचं होतं, पण सायकलचे 2-3 शॉप सापडले, तर दोन शॉपमध्ये मॅकॅनिक नव्हते, एकामध्ये वेळ लागेल म्हणते. तर त्यामुळं मी आता पुढं काय शॉप वगैरे भेटतं तिथंच काम करतो आणि आता प्रवासाला सुरुवात करतो. तुम्हाला भेटतो लवकरच.
तर मित्रांनो, आपण मसाला डोसा वगैरे खाऊन झालेले आहे आणि हे जो हॉटेलमध्ये काम करणार पोरगं आहे ना, तो नेपाळचा आहे. तर तो मला विचारलं, नेपाळला जाणार का पशुपतीनाथांचं दर्शनासाठी? तर केदारनाथचं दर्शन झाल्यावर आपण पशुपतीनाथला देखील जाणार आहे मित्रांनो, कारण की केदारनाथचं जेव्हा दर्शन करतो तेव्हा पशुपतीनाथांचं देखील दर्शन करावं लागते, तेव्हाच ते दर्शन पूर्ण होते. तर नमस्कार, हर हर महादेव मित्रांनो. मागं जे बॅरिकेड पाहतात ते गोवा आहे आणि आपण आता महाराष्ट्रामध्ये एंटर झालेलो आहे. पाहू शकता महाराष्ट्रात खरंच भारी वाटते. आज महाराष्ट्रामध्ये आलेलो आहे आपण. एक वेगळ्या प्रकारची वातावरण या ठिकाणी, हवा देखील खूप भारी लागत आहे आपल्याला. तर बघूयात आता हे महाराष्ट्र हॉटेलच्या कॉफी या ठिकाणी कॉफी घेण्यासाठी नाही तर चहा घेण्यासाठी थांबूयात आपण. तर मित्रांनो, एक 58 दिवसानंतर सलगर चहा या ठिकाणी भेटलेले आपल्याला. तर हे पाहू शकता सलगर अमृततुल्य. तर चहा पितोय. चहाला एक महाराष्ट्रीयन पद्धतीचा चहा आहे, अद्रक इलायची अशा प्रकारे चहा पितोय. भारी वाटलं चहा पिऊन. पहिलं चहा आहे आपला. मित्रांनो, आजचा मुक्काम अशा प्रकारे या ठिकाणी हॉटेल आहे. हॉटेलच्या बाहेर अशा प्रकारे आजचा टेंट लावून मुक्काम करतोय. त्या ठिकाणी सायकल लावलेली पाहू शकता. तर आता विश्राम करतोय. हर हर महादेव. भेटतो लवकरच.